नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि जे प्रकरण बीड जिल्ह्यातलं गाजलं त्यामुळे महाराष्ट्र सरकारची सुद्धा नाचक्की त्या ठिकाणी झालेली आहे. या सरकारमध्ये मंत्री असलेल्या आणि धनंजय मुंडे यांच्या भगिनी असलेल्या परळी विधानसभा मतदारसंघात धनंजय मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढून पराभूत झालेल्या आणि आता पुन्हा विधान परिषदेवर जाऊन महाराष्ट्राच्या मंत्री असलेल्या पंकजाताई मुंडे या मात्र धनंजय मुंडे यांच्याविषयी का प्रतिक्रिया देत नाहीत असं गेल्या 3 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये चर्चा होती. आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेतली नव्हती. त्यासोबतच पंकजाताई मुंडे या सुद्धा संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला त्यांच्या घरी गेल्या नव्हत्या. यामुळं अनेक चर्चा झाल्या. संतोष देशमुख हे पंकजाताई मुंडे यांच्या भारतीय जनता पार्टीचे सरपंच होते, त्यांचे बूथ प्रमुख होते आणि त्यांची हत्या ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तालुका अध्यक्षांसोबत त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी ती केलेली होती. अशा वेळेला पंकजाताई मुंडे यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी जाणं अपेक्षित होतं, परंतु त्या गेल्या नाही आणि त्यामुळे चर्चेला उधाण आलं. चर्चाही झाल्या की धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे दोघंही बहीण भाऊ देशमुख कुटुंबांचं सांत्वन करायला का गेले नाही, त्यांना भेटायला का गेले नाही. परंतु हे सगळं घडत असताना नंतर एक गोष्ट लक्षात आली की पंकजाताई मुंडे यांनी देशमुख कुटुंबियांना फोन लावला होता आणि त्यांच्याशी त्या मोबाईलवरून ती बोलल्या होत्या. मी घरी येऊ इच्छिते असंही सांगितलं होतं, परंतु संतोष देशमुख यांनी सांगितलं की मलाही फोन आला होता, परंतु परिस्थितीचं गांभीर्य ओळखून मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही आता फोनवर बोललात तरी चालेल, तुम्ही नाही आलात तरी सुद्धा चालेल, अशी सध्या परिस्थिती आहे. म्हणजे एकंदरीत पंकजाताई मुंडे यांनी देशमुख परिवाराला फोन लावला होता हे या ठिकाणी स्पष्ट झालंय. परंतु ज्यावेळेस वाल्मिक कराड या हत्या प्रकरणामध्ये दोषी म्हणून त्या ठिकाणी खंडणीच्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून अटक केलं, त्यानंतर त्या ठिकाणी मोकाका अंतर्गत कारवाई झाली. सुदर्शन घुले, विष्णू चाटे हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय कार्यकर्ते, जवळचे कार्यकर्ते, हेच या खुनाचे, खंडणीचे आणि अपहरणाचे गुन्हेगार ठरले, त्या ठिकाणी आरोपी ठरले. गुन्हेगार मी आता म्हणणार नाही, परंतु ते आरोपी ठरले, मास्टर माइंड ठरले. अशा वेळेला पंकजाताई मुंडे यांनी प्रतिक्रिया द्यावी यासाठी माध्यमांचे प्रतिनिधी हे त्यांच्याकडे सातत्यानं जात होते, पत्रकार जात होते आणि त्यांना विचारत होते की वाल्मिक कराड असतील, सुदर्शन घुले असतील, विष्णू चाटे असतील, हे याच्यामध्ये आरोपी आहेत, हे परळीमधले आरोपी निघालेले आहेत, हे धनंजय मुंडेंच्या जवळ आहेत, याविषयी तुमचं काय मत आहे, ही प्रतिक्रिया विचारत होते. प्रत्येक वेळेला पंकजाताई मुंडे यांनी या प्रश्नाला उत्तर देणं टाळलेले. मी यावर माहिती घेते, माझ्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली नाहीये, जी घटना घडली तिची मी माहिती घेऊन तुम्हाला बोलेल असं म्हणत त्यांनी प्रत्येक वेळी हे टाळलं. पण ज्यावेळेस धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होत होती त्यावेळेस पंकजाताई तुमचं काय मत आहे हे विचारलं, त्यावेळेस सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाही, कारण हा विषय माझ्याशी निगडीत नाहीये, तो मुख्यमंत्र्यांशी निगडीत आहे, अजितदादांशी निगडीत आहे, ते उत्तर देतील असंच त्या सांगत होत्या.
मध्यंतरी सुरेश धस, भारतीय जनता पार्टीचे आमदार, हे पंकजाताई मुंडेंच्या विरोधात सुद्धा बोलले, आक्रमकपणे भूमिका त्यांनी घेतली. परंतु दोघंही देवेंद्र फडणवीस हे बीड जिल्ह्यात आल्यानंतर आष्टी पाटोद्याला जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे आणि सुरेश धस एकाच कार्यक्रमामध्ये होते. तिथं दोघांनी भाषणही केले. हा एक प्रसंग वगळता सुरेश धस आणि पंकजाताई मुंडे बीड जिल्ह्यात पुन्हा एकत्र आलेले दिसले नाहीयेत. हे सगळं मी का सांगतोय? आजची परिस्थिती अशी की धनंजय मुंडे यांच्यावरती प्रचंड जनरेटर जो निर्माण झाला तो सरकारवरती जनरेटर निर्माण झाला की हे आरोपी यांना जर पारदर्शकपणे यांच्यावर कारवाई करायची असेल, यांना फासापर्यंत जर लटकवायचं, तिथपर्यंत ऍक्शन घ्यायची असेल तर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी जनतेतून आली, सरकारवर रेटा आला, दबाव आला आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. आता ज्या दिवशी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला त्यानंतर पंकजाताई मुंडे यांना पत्रकारांनी आपली प्रतिक्रिया विचारली होती. मित्रांनो, आपल्याला आठवतंय की पंकजाताई मुंडे या पुण्यामध्ये ज्यावेळेस गेल्या त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले की बीड जिल्ह्यामध्ये कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, याविषयी तुम्हाला काय बोलायचं? त्यावेळेस त्या पत्रकारावर चिडल्या, मी पुण्यात आले, मला पुण्यातले प्रश्न विचारा, तुम्ही बीडचे काय प्रश्न विचारताय, तुम्ही का बीडचे पत्रकार आहात का, तुम्ही पुण्याचे पत्रकार आहात, असं म्हणून त्यांनी पत्रकारांना त्या ठिकाणी झापण्याचं काम केलं होतं. परंतु धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, अत्यंत शब्दांचा धारदार घाव त्यांनी घातलेला आहे आणि त्यांच्या एकाच घावामध्ये धनंजय मुंडे हे जखमी झालेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे घायाळ झालेले आहेत, हे या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे. कारण पंकजाताईंनी ज्यावेळेस विचारलं की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला यावर तुमची प्रतिक्रिया काय, त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, एक तर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्याला राजीनामा द्यायला उशीर केला, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. माझं तर याही पुढचं मत आहे की धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाची शपथ घ्यायलाच नको होती आणि राज्य सरकारने सुद्धा किंवा ज्यांनी त्यांना ती शपथ दिलेली आहे ती शपथ त्यांची घ्यायला नको होती. हे वाक्य पंकजाताई मुंडेंचं अत्यंत विचारपूर्वक या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. याच वाक्यामध्ये सगळं काही राजकारणाचा सारांश हा दडलेला आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं अजित पवारांच्या सोबत पहाटेचा जो शपथविधी घेतला होता किंवा शपथ घेतली होती त्याच वेळेस पंकजाताई मुंडे यांनी प्रचंड नाराजीतून प्रतिक्रिया दिली होती. हा काय प्रकार चाललाय राजकारणात? आज मित्र कोण शत्रू कोण हे समजायला तयार नाही, कोण कुणासोबत शपथ घेतो हेही माहीत नाही. शपथ झाल्यानंतर आम्हाला समजलंय हा काय प्रकार आहे. याविषयी त्यांनी सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमांसमोर जाहीर सभांमधून त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली होती. म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत भाजपनं जाणं आणि सत्ता स्थापन करणं हे पंकजाताईंना त्यावेळेस सुद्धा आवडलं नव्हतं, हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. त्यानंतरच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस अजित पवार हे शरद पवारांपासून वेगळे काढले गेले, देवेंद्र फडणवीस यांची भूमिका याच्यामध्ये खूप महत्वाची होती, मोठी होती. फार म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते अमित शहापर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांची बाजू लावून धरली होती आणि त्यांना भारतीय जनता पार्टीच्या सोबत आणलं होतं. हे सुद्धा पंकजाताईंना पटलं नव्हतं. त्यांनाही याविषयी प्रतिक्रिया ज्यावेळेस विचारली होती की भाजपचं संख्याबळ आहे, एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहेत, मग सरकार एवढं भक्कम असताना अजित पवारांची राष्ट्रवादी ही फोडून म्हणजे शरद पवारांपासून फोडून घेण्याची गरज का पडली, याला सुद्धा पंकजाताईंनी अत्यंत गंभीर स्वरूपात उत्तर दिलं होतं की याविषयी मला काही माहिती नाहीये, माझा त्या प्रकरणाशी काही संबंधही नाहीये आणि आता मी आमदार पण नाहीये असं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे ही उत्तरं मी देऊ शकत नाही, म्हणजे प्रत्येक वेळा त्यांनी टाळण्याचाच प्रयत्न केला होता. परंतु आता प्रतिक्रिया देत असताना ज्यावेळेस अजित पवारांना पुन्हा एकदा सत्तेमध्ये घेतलं, पंकजाताई आता विधान परिषदेवर गेलेल्या आहेत, मंत्री झाल्यात, यावेळेस बीड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार हा ज्यावेळेस प्रश्न होता त्यावेळेस धनंजय मुंडे हेच पालकमंत्री होतील अशा पद्धतीचं वातावरण झालं. कारण ते बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटलं होतं. म्हणजे पंकजाताईंना त्यांच्या अंडरमध्ये इथं काम करावं लागेल किंवा पंकजाताईंना पालकमंत्रीपद भेटणार नाही अशी स्थिती निर्माण झाली होती. पण एकाच कुटुंबातले बहीण भाऊ हे राज्यामध्ये मंत्री झाले, विशेष म्हणजे दोघंही कॅबिनेट मंत्री झाले होते आणि त्यामध्ये पंकजाताईंना जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, बीड जिल्ह्याचं नाही. पण धनंजय मुंडेंना जनतेच्या रेट्यामुळं त्यांच्यावर जे आरोप होत होते त्या आरोपामुळे त्यांना बीड जिल्ह्याचं नाही, राज्यातल्या कुठल्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता त्यांनी प्रतिक्रिया देताना जी प्रतिक्रिया दिली की त्यांचा शपथच म्हणजे शपथविधीच त्यांचा व्हायला नको होता, त्यांना मंत्रीपद द्यायला नको होतं, हे जे वाक्य त्यांनी वापरलंय म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप होत होते तसं जर पाहिलं तर 9 डिसेंबर 2024ला ही हत्या झाली होती संतोष देशमुखांची. त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जे आरोपी होते हे त्या ठिकाणी निष्पन्न झालेले होते. कारण या आरोपींना पाठबळ कोण देत आहे तर धनंजय मुंडे देत आहेत, त्यामुळे त्यांना मंत्रीपद देऊ नये अशी मागणी होत होती. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रीपदावर घेतलं, त्यांना शपथ दिली. हा जो काही सोहळा या ठिकाणी झाला तो पंकजाताईंना अजिबात मान्य नव्हता. त्यांची इच्छा होती की हे जे प्रकरण घडलेले यातले आरोपी तुम्हाला माहिती आहेत, धनंजय मुंडेंना आज तुम्ही मंत्रिपदावर घेतलं तर याला राज्य सरकारला गालबोट लागू शकतं, ही त्यांची भावना होती. आणि पंकजाताईंना मंत्री केल्यानंतर पुन्हा धनंजय मुंडेंना मंत्री करण्याचा आग्रह का होत होता? कारण अजित पवार धनंजय मुंडेंना मंत्री करण्यासाठी इच्छुक नव्हते हे राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटातून कळतंय. परंतु देवेंद्र फडणवीसांचा जो जोर होता त्यानंतर धनंजय मुंडे मंत्री झालेले आहेत. आपल्याला आठवत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जी मंत्रिपदाची यादी आली होती त्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव नव्हतं. शपथविधीच्या अगोदर 3 ते 4 तासानंतर पूर्वी धनंजय मुंडे यांचं ऑटोमॅटिक नाव आलं, ते अचानकपणे घेण्यात आलं आणि नंतर त्यांना मंत्रिपद त्या ठिकाणी देण्यात आलेले. असं म्हणतात की धनंजय मुंडे यांनी अजित पवारांना इशारा दिला होता की जर तुम्ही मला मंत्रिपदावर घेतलं नाही तर मी राष्ट्रवादी सोडेल, मी राजीनामा देईल, अशी सुद्धा चर्चा आहे. आणि यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यानंतर अजित पवारांनी त्यांना मंत्रिपदावर घेतलं होतं. हे पंकजा त्यांना तेव्हापासून खटकत होतं.
देवेंद्र फडणवीस माझ्या विरोधात लढलेल्या धनंजय मुंडेंना, की ज्यांनी माझा पराभव केलाय, बीड जिल्ह्यातून भाजपा मुंडे साहेबांनी वाढवली होती, गोपीनाथ मुंडे साहेबांनी, ती हद्दपार करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस करत आहे आणि अशा वेळेला धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावर घेण्याचा घाट हे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस का घालतायत, भाजपचे काही लोक का घालतायत, याचा राग संताप हा पंकजाताईंच्या मनामध्ये होता. त्या उद्विग्न झालेल्या होत्या, परंतु त्या पराभूत झालेल्या असल्यामुळं, लोकसभेलाही पराभूत झालेल्या असल्यामुळं, विधान परिषदेवरच्या आमदार असल्यामुळं त्यांना जास्त रेटता आलं नाही, जास्त ताकद लावता आली नाही आणि सत्ताधारी हे प्रचंड बहुमतामध्ये आलेले आहेत. अशा स्थितीत काय बोलावं म्हणून पंकजाताई शांत होत्या. परंतु त्यांनी आता त्यांच्या भावनेला वाट करून दिली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, देर आहे दुरुस्त आहे, चांगली गोष्ट आहे त्यांनी राजीनामा दिला तर हा यापूर्वीच द्यायला पाहिजे होता, ज्यावेळेस आरोप झाले त्याच वेळेस द्यायला पाहिजे होता, किंबहुना त्याही पुढे जाऊन मुळात त्यांना मंत्रिपदाची शपथच द्यायला नव्हती पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका पंकजाताई मुंडे यांनी व्यक्त केली. आणि याच भूमिकेतनं धनंजय मुंडे हे कुठंतरी दोषी आहेत हा एक त्यांच्यावर वार झाला, ते त्यात जखमी झाले. परंतु हे सगळं करत असताना सरकार बदनाम करण्यासाठी कारणीभूत ठरले ते देवेंद्र फडणवीस, कारण त्यांनी यांना मंत्रिमंडळात घेतलंय. इथं देवेंद्र फडणवीस हे सुद्धा पंकजाताईंच्या या घावामध्ये घायाळ झालेले आहेत. या पुढच्या काळात कधीही ज्या ज्या वेळी धनंजय मुंडे राज्य सरकार आणि राज्य सरकारची बदनामी हा विषय निघेल त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत बैठका होतील, त्यावेळेस पंकजाताई मुंडे असतील किंवा त्यांच्या विचारसरणीचे जे काही मंडळी राजकीय मंडळी यामध्ये नेते असतील ते सातत्यानं सांगतील आम्ही नको म्हणत होतो, परंतु देवेंद्र फडणवीस यांनीच धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावर घेतलं आणि त्यामुळं भाजपा आणि राज्य सरकार हे बदनाम झालं असं कायमस्वरूपी ते सांगू शकतात आणि म्हणून देवेंद्र फडणवीस या वाक्यानं घायाळ झालेले. एकंदरीत जी परिस्थिती आहे की ज्या पंकजाताई 3 महिने बोलल्या नव्हत्या, धनंजय देशमुखांच्या हत्या प्रकरणात बोलल्या नव्हत्या, त्यांनी यावेळेस मात्र धनंजय देशमुखांच्या प्रकरणामध्ये त्यांनी माफी मागितलेली आहे. त्या धनंजय देशमुखांच्या आईची मी हात जोडून माफी मागते असं त्यांनी सांगितलं. आणि ज्या आरोपींवर कडक कारवाई व्हायला पाहिजे ती माझी जरी मुलं असती तरी सुद्धा मी सांगितलं असतं की ज्या पद्धतीनं ती हत्या करण्यात आली आहे या मुलांना, या लोकांना कडक कारवाई यांच्यावर करा, कडक शासन करा असंच मी म्हटलं असतं, असं त्यांनी हात जोडून म्हटलेलं आहे. 3 महिन्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर पंकजाताई आता मोकळ्या बोलायला लागलेल्या आहेत आणि त्यांनी जे जे काही त्यांच्या मनात होतं ते एका वाक्यात बाहेर काढलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? पंकजाताईंनी जे वाक्य वापरलं, जे बोलल्यात, त्या एकाच घावामध्ये धनंजय मुंडे जखमी आणि देवेंद्र फडणवीस घायाळ झालेत का? तुमचं काय मत आहे? तात्काळ प्रतिक्रिया द्या. आणि या सगळ्या सरकारच्या बदनामीला कारणीभूत नेमकं कोण आहे, तुम्हाला काय वाटतंय त्याचंही उत्तर द्या. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती अत्यंत अभ्यासू असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेन की आपण गोदी मीडिया आणि सत्ताधाऱ्यांचे गुणगान गाणाऱ्या मीडियातून आपला आवाज उचलला जाईल याची अपेक्षा करू नका. DS news ही सत्य घटना, सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. या चॅनलची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.